नमस्कार, मी गंगाधर कदम. आपला किनवट न्यूजमध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. आपण पाहत आहात किनवट परिसरातील बातमी. गोकुंद्यातील खाजगी शिकवणी केंद्रातील विद्यार्थ्यांना रोड रोमियोकडून होणारा त्रास थांबवण्यासाठी पोलीस प्रशासन पुढे येणार की नाही, असा संतप्त सवाल केला जात आहे. अल्पवयीन व टुकारटेकड्यांनी बुलेट गाड्यावर सायलेन्सर काढून कर्णकर्कश आवाजात कोचिंग क्लासेसच्या समोरून वाहनांचा धांगडधिंगा घातला जात आहे. क्लासेस भरतेवेळी आणि सुटतेवेळी रस्त्यांनी मुलींना छळण्याचे प्रकार घडतात. रोड रोमियो मुलींच्या जवळून कट मारून सुसाट वेगाने गाड्या पळवतात. अशांचा बंदोबस्त करण्यासाठी नेहमीच पालकांनी, पत्रकारांनी, क्लासेस चालकांनी आणि गोकुंदा ग्रामपंचायतीने देखील पोलिसांना कळवल्यानंतर 2 दिवस बंदोबस्त करतात, परंतु कायम बंदोबस्ताची व्यवस्था केलेली नाही, हे उल्लेखनीय आहे. अल्पवयीन श्रीमंत आणि राजकारण्यांच्या आडोशाखाली रोड रोमियोचा उद्रेक खुलेआम चालू आहे. पोलीस चौकीसाठी जागा उपलब्ध नसल्याची पोलीस प्रशासन सबब पुढे करून बंदोबस्त टाळत असल्याची चर्चा ऐकायला मिळते. जागा देण्यास ग्रामपंचायतीही हतबल झाली आहे. त्यांच्या मालकीची साधी चौकीपुरती जागा ते देऊ शकले नाहीत, हे ग्रामस्थांचे दुर्दैव म्हणावे लागेल. लोकांच्यासाठी CCTV कॅमेरे बसवलीत, पण धूळ खात पडलीत. त्यांचा तीळमात्र उपयोग ना रोड रोमियोंना त्याचा धाक राहिलेला नाही. ग्रामपंचायतीतील संतांतरानंतर अशा बाबीवर आळा बसेल या हेतूनेच परिवर्तन घडवले, परंतु मागच्यांचीच सर्रास पुनरावृत्ती केल्याचे दिसते. विद्यार्थिनीच्या निर्भयतेची आणि संरक्षणासाठी धाडसाचे पाऊल यांनी टाकलेले नाही. 2 दिवसाच्या पोलीस बंदोबस्त चालू झाल्यानंतर हा कायमचाच बंदोबस्त आहे असे गृहीत धरून कोचिंग क्लासेस, पत्रकार आणि पालकांमध्ये श्रेयवाद रंगला आहे होता. बंदोबस्त थांबवल्यानंतर कोणीही पुढे आलेला नाही. शेवटी 20 डिसेंबर रोजी युवा ग्रामीण पत्रकार संघाचे जिल्हाध्यक्ष सुहास मुंडे यांनी किनवट पोलिसात निवेदन दिले. एखादी अप्रिय घटना घडल्यानंतर पोलीस बंदोबस्त मिळणार की निवेदनाची तात्काळ दखल घेणार याकडे हतबल झालेल्यांचे लक्ष लागून दिसते. मागच्या बंदोबस्तातील अनेक गोष्टी समोर आल्या. रोड रोमियोंच्या गाड्या रोखण्याऐवजी शेळ्या मेंढ्यासह अनेक वाहतूक करणाऱ्या गाड्या रोखल्याचे प्रकार पाहायला मिळते, अशीही चर्चा त्यावेळी ऐकायला मिळत होती. परिसरातील बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा Aapla Kinwat News. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि या चॅनलला सबस्क्राईब करा.